शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे, वस्ताद लहुजी, गाडगे बाबा, तुकडोदास बाबा यांना सुद्धा मी चरणी नतमस्तक होते. आणि साऱ्या कलाकाराचे गुरु वामनदादा कर्डक, प्रतापसिंग दादा बोदडे, उत्तम बाबा भुलकर, विठ्ठल बाबा उमाप यांच्या चरणी नतमस्तक होऊन मी कार्यक्रमाला सुरुवात करत आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, कडुबाई खरात अडाणी आहे. आम्ही अडाणी शब्दातून गाणे सादर करत आहे. माझ्या माय बापाने गोड मानून घ्यावा ही नम्रतेची विनंती आहे. जर का माझी भीमाई जन्माला यादीच नसती, जर का माझी भीमाई जन्माला आधीच नसती, अरे मानवाला माणूस स्थिती अशी राहिलीच नसती. जर का माझ्या भीमाना, माझ्या बापान, जर का माझ्या भीमानं क्रांतीच्या यावेळी दिलीच नसती, की औरंगाबाद माहित्याला अशी झालीच नसती. आणि म्हणून जुनाच गीत आहे, शब्दाकडे ध्यान असू द्या. अहो ये खरंच या ये खरं, हो अहो ये खरंच या ये खरं, भीमराव रामजी आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर नाव ये गाजतंय हो जगभर. बाबासाहेब आंबेडकर नाव ये गाजतंय हो जगभर. बाबासाहेब आंबेडकर नाव ये गाजतंय हो जगभर. अहो ये खरंच या ये खरं, ये खरंच या ये खरं, भीमराव रामजी आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर नाव ये गाजतंय हो जगभर. साहेब आंबेडकर नाव ये गाजतंय हो जगभर. महाविरोधी कौटाळीला, सारा समाज सांभाळीला.
महाविरोधी कौंडाळीला सारा समाज सांभाळीला, कोटी कोटीचा उद्धार केला, श्रीपादीला मानाचा शिला. कोटी कोटीचा उद्धार केला, श्रीपादीला मानाचा शिला. अरे अंधरुडीला गुलामगिरीला, अंधरुडीला गुलामगिरीला, लावली कातर, लावली कातर, बाबासाहेब आंबेडकर नाव. जाती धर्माच्या उडवल्या तोफा, मार्ग सत्याचा दाविला सोपा. जाती धर्माच्या उडवल्या तोफा, मार्ग सत्याचा दाविला सोपा. अम्मा बांधून ठेवला धोका, पुतण्याचा टांगला चोका. अम्मा बांधून ठेवला धोका, पुतण्याचा टांगला चोका. अरे होऊन मती सुखान जगती, अरे होऊन मती सुखान जगती. बहुजनाच्या लेकरा, बहुजनाच्या लेकरा, बाबासाहेब आंबेडकर नाव. हवा भारताची होती हवी, अशी लिहिली घटना नवी. हवा भारताची होती हवी, अशी लिहिली घटना नवी. नव्या ज्ञानाचा झाला रवी, ओ काय वर्णावती कुरवी. नव्या ज्ञानाचा झाला रवी, ओ काय वर्णावती. अरे चौवर धरती हरी कीर्ती, अरे चौवर धरती हरी कीर्ती. राहिल अजरामर, राहिल अजरामर, बाबासाहेब आंबेडकर नाव. अरे खरंच आहे खरं, हे खरंच आहे खरं, भीमराव रामजी आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर नाव हे जास्त योजन. बाबासाहेब आंबेडकर नाव हे जास्त योजन, नाव हे जास्त योजन, नाव हे जास्त योजन, नाव हे जास्त योजन. कोणी इंजिनियर झालं, कोणी कलेक्टर झालं, कोणी राष्ट्रपती झाल्या, हे फक्त आणि फक्त बाबासाहेबांच्या कृपा आशीर्वादाने महासावित्रीला शिक्षणाची प्रगती केली म्हणून आज आमची महिला राष्ट्रपती झाली बाबासाहेबांच्या आशीर्वादाने. गाव ते आहे महू गाव, अरे गावामध्ये गाव, ग आहे महू गाव. तिथं जन्मले, तिथं जन्मले, तिथं जन्मले भीमराव सखे बाई ग. तिथं जन्मले भीमराव सखे बाई ग. आणि म्हणून आपल्याला सांगितलंय, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. मायबापावर शिक्षणाची गरज आहे. जो शिकला तो गुरगुरला शिवरात नाही. म्हणून म्हणते, डोळ्याच्या करून पाती शिकला तू राती. मनुवाद्याच्या तोंडावर, जातीवाद्याच्या तोंडावर. अरे होता तो बापाचा बाप, अरे होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर. अरे होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर. अरे होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर. कुणा पुढं मी झुकणार नाही, अरे मोडंब वाकणार नाही. कोणा पुढं मी झुकणार नाही, अरे मोडंब वाकणार नाही. हे वाघाचं पिल्लू आहे. कुठं गेले डोंगरे साहेब आमचे? या वाघाच्या छाव्यावर कोणी नजर वर, या वाघाच्या छाव्यावर कोणी नजर वर. अरे होता तो बापाचा, अरे होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर. अरे होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर. अरे होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर. अरे होता तो बापाचा बाप, वा. अरे होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर. अरे होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर. अरे होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर. अरे होता तो बापाचा बाप, अरे होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर. अरे होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर. अरे होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर. अरे दिला या दणका एकच वारी, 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 दिला या दणका एकच वारी. मनुवाद्याच्या तोंडावर, जातीवाद्याच्या तोंडावर.
होता तो बापाचा बाप. बघा. घडणार नाही असं घडून आणलं, घडणार नाही असं घडून आणलं. महिलाचं दुःख माझ्या भीमान जाणलं, महिलाचं दुःख माझ्या भीमान जाणलं. महिलाचं दुःख माझ्या बापान जाणलं, महिलाचं दुःख माझ्या भीमान जाणलं. अहो, दिलं तुमच्या मोठ्याचं चूल आणि मूल. साऱ्या देशाचा बाप माझा, साऱ्या देशाचा माझा, अरे भीमराव पॉवरफुल. साऱ्या देशाचा बाप माझा, भीमराव पॉवरफुल. साऱ्या देशाचा बाप माझा, भीमराव पॉवरफुल. भीमराव पॉवरफुल. कुटुर पोटात यांच्या दुःखर पोटात, दुकर पोटात यांच्या दुकर पोटात. अरे आमची एकी बघून झाले जगू. साऱ्या देशाचा बाप माझा, साऱ्या देशाचा बाप माझा, अरे भीमराव पॉवरफुल. साऱ्या देशाचा बाप माझा, भीमराव पॉवरफुल. साऱ्या देशाचा बाप माझा, भीमराव पॉवरफुल. माझा भीमराव पॉवरफुल. बघा, बाबासाहेबाचे उपकार आपल्याच्याने भेटत नाही. बाबासाहेब पुढे निघून गेले असेल, मागे रमामाईचा हात होता. मा जिजाऊन छत्रपती शिवराय घडवले. बघा, आई कशाला म्हणतात, आईमध्ये एवढी ताकद असते. मा जिजाऊन छत्र छत्रपती शिवराय घडवले. बाबासाहेब पुढे निघून गेले असेल, प्रत्येक पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतोय, पण स्त्री तसंच असावं. नाही तर आमच्याकडे नाही ना बाई. तुम्ही मालिका पाहता, मालिका करा बरोबर हात कर, कोण कोण मालिका पाहता? स्टार प्रवाह, झी मराठी.
वर हात करा एकदा, कोण कोण पाहता मालिका, मराठी मालिका? आमची बाई पाहिजे. कोणती कोणती मालिका पाहिजे बाई सांगा.
तुला पाहते.
तुला पाहते तुझ्या जीव रंगला.
तुझ्यात जीव रंगला.
अजून माझ्या नवऱ्याची बायको,
माझ्या नवऱ्याची बायको. आई कुठे काय करते.
माझ्या नवऱ्याची बायको. बघा या बी बरंच पाहिजे वाटतं. तुमच्या माहितीसाठी सांगते, ह्यो जो कार्यक्रम आहे ना मिस्टर दिनानिमित्तानं, आणि म्हणून आमच्या महिलांना माझं सांगायचं काम आहे, सुंदर अशा मालिका लागेल आहे. मा जिजाऊची आहे, छत्रपती शिवरायाची आहे, मा सावित्रीची आहे. सुंदर मालिका आहे, जे पाहायसारखं असलं ते पाहायचे. मी अशी म्हणत नाही तुम्हाला मालिका पाहू नका, पण जे सुंदर असलं आपल्याला जे काय घ्यायचं ते. म्हणून सने मा जिजाऊ, मा सावित्री, मा रमाई, मा भीमाई, मा अहिल्या आणि आमचे बहिणाबाई. बघा ह्या सुद्धा महिला होत्या. मग आपण महिला कसं असावा? अरे शिवबाला जसं घडविलं तिनं, शिवबाला जसं घडविलं तिनं, अशी जिजाऊ असावी. ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री बनावी. महिला असावा अशा. आमच्याकडच्या महिला आहे ना, हातामध्ये रिमोट घेतलं की बसल्या टीव्ही पाहत. तुमच्याकडच्या नाही बघा तर राग येईल आमच्या माय मावल्यावर कोणाला, तुमच्याकडच्या नाही. याच्यासाठी म्हणताय शिवबाला जसं घडविलं तिनं अशी जिजाऊ असावी. ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री बनावी. अहो दुःखीला त्या कोटी दिनाची माय रमाई असावी. मला जिजाऊ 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 सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. शिवबाला जसं घडविलं तिनं अशी जिजाऊ असावी. अहो ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री बनावी. अहो दुःखीला त्या कोटी दिनाची माय रमाई असावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. जिजाऊ सावित्रीचा तुम्ही एक हेवा घडवणारी असावी. अहो ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री बनावी. अहो दुःखीला त्या कोटी दिनाची माय रमाई असावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. अंगावर लोकांना शेण मारलं तरी मायला राग आला नाही. पुढे चालू. ज्योतिबाच्या ज्ञानदिव्याची ज्योत दिसावी.
लावणारी सावित्री म्हणावी, आव दुखीला त्या कोटी दिनाची माई रमाई असावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्या मध्ये दिसावी. जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्या मध्ये दिसावी. जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्या मध्ये दिसावी. आम्ही बाबासाहेबांच्या वाघ आहोत, आम्ही अण्णाभाऊ साठ्याच्या वाघ आहोत. आपण वाघच आहे, आपण वाघाचे लेकरं आहे, आपण वाघ आहे. पण आमच्या वाघानं कसं वापरायला पाहिजे बाळा सांगा. टायगर टायगर आहे ना? नाही ना, आमच्याकडचे वाघ कसे, आमच्याकडचे बरं तुम्हाला मला आमच्याकडचे एक टाकून घेतली मग पाय आमचे वाघ. आमच्या एका वाघानं टाकून घेतली ना, बाबासाहेबांचे वाघ असावा. मग छत्रपती शिवराय कसे वाघ होते मी थोडक्यामध्ये तुम्हाला सांगते. अरे नीड भिडबाना जवा घोड्यावर सवार होयाचा. कोण? जग छत्रपती शिवराय कसे होते? बाबासाहेबांना शिवरायाला डोक्यावर नका घ्या, पण डोक्यात घ्या. हे कार्यक्रम कडुबाई खरात आहे, तुमच्यासाठी कार्यक्रमाला आले. थोडस काही घ्यायसारखं असलं घ्यायचं, जे पटलं नाही ते फेकून द्यायचं. म्हणून म्हणते छत्रपती शिवराय कसे होते? अरे निर्भीड बाणा जवा घोड्यावर सवार होयाचा, जवा घोड्यावर सवार होयाचा, जवा डौलान जवा डौलान शिवबा चालायचा, भाऊ जवा डौलान शिवरा चालायचा. कसे होते वाघ होते वाघ. जवा डौलान शिवबा चालायचा, जवा डौलान शिवरा चालायचा, वाघ जंगलातला मुजरा घालायचा. जवा डौलान शिवबा चालायचा, वाघ जंगलातला मुजरा घालायचा. जवा डौलान शिवबा चालायचा, वाघ जंगलातला मुजरा घालायचा. और निर्भीड बाणा मोह मसाला, निर्भीड बाणा मोह मसाला, जवा घोड्यावर सवार होयाचा, जवा घोड्यावर सवार होयाचा, जवा डौलान शिवरा चालायचा, जवा डौलान शिवबा चालायचा, वाघ जंगलातला मुजरा घालायचा. जवा डौलान शिवबा चालायचा, वाघ जंगलातला मुजरा घालायचा. जवा डौलान शिवबा चालायचा, वाघ जंगलातला मुजरा घालायचा. जवा डौलान शिवरा चालायचा, वाघ जंगलातला मुजरा घालायचा. असे वाघ आमचे असावा. म्हणून म्हणते, याच्यासाठी मा जिजाऊन छत्रपती शिवराय घडवले. त्यांचे संस्कार कसे होते? अय बाई बाई दीदी दीदी हा जिजामाचे संस्कार थोडक्यामध्ये. ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुला यंबे करुणा प्रारंभे, डफावर थाप तुंतुण्याचा,
डफावर थाप तुंतुण्याचा, डफावर थाप तुंतुण्याचा.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
जिजामातेच्या गात गुणगान जी, जिजामातेच्या गात गुणगान जी, जिजामातेच्या गात गुणगान जी. आधी नमन महाराष्ट्राला, आधी नमन महाराष्ट्राला, महाराष्ट्राला, क्रांतीवीराला, क्रांतीवीराला, बाबासाहेब आंबेडकराला, बाबासाहेब आंबेडकराला, माझ्या रमाई मातेला नमन करते. जिजा मातेला, जिजा मातेला, जिजा जिजा मातेला, जिजा जिजा मातेला. हा, या ठिकाणी तुम्ही आपण सगळे जन्माला आलो, सगळे भाऊ भाऊ आहे. जर कधी गावात भांडण झालं तर गल्लीत जाता, गल्लीतून दिल्लीत जाता आणि सारा महाराष्ट्राचं नाव खराब होतं. याच्यासाठी तुमचा आणि आमचा विचार एक असावा. म्हणून म्हणते, माझ्या तरुण बांधवासाठी सांगते, माझ्या भावासाठी. अरे अंधार पार झाला, अरे दिवा पाहिजे, अंधार पार झाला, अरे दिवा पाहिजे. आणि मग आणि या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला भीमाईचा भीमा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला भीमाईचा काळाराम मंदिरासाठी बाबासाहेबाला किती कष्ट भोगावं लागले बघा.
पाहिजे.
ही जाण आपल्याला असावा. आणि नामांतर होऊन आल्याच्या नंतर ज्या दिवशी नामांतर झालं त्या दिवशी सगळ्याच्या तोंडावर हसी होते. म्हणून म्हणते, तांबड फुटलं झाली पहाट ग, पेपर वाल्याची आली राहट ग. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. तांबड फुटलं झाली पहाट ग, पेपरवाल्याची आली रहट ग. बघा, नामांतर झालंय आज सजने तिळगुळ वाट ग.
नामांतर झालंय आज सजने तिळगुळ वाट. नामांतर झालंय आज सजने तिळगुळ वाट.
झाली पहाट ग, पेपरवाल्याची आली रहट ग. नामांतर झालंय सजने तिळगुळ वाट ग.
नामांतर झालंय आज सजने तिळगुळ वाट. नामांतर झालंय आज सजने तिळगुळ वाट.